या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
बेदाणा निर्मितीचा हंगाम लवकरच आटोक्यात, अवेळी पडलेल्या अवकाळी पावसाचा परिणाम. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. मिरज पूर्व भागामध्ये बेदाणा निर्मितीचा हंगाम साधारणपणे फेब्रुवारी ते मे महिना असा 4 महिन्याचा हंगाम चालत असतो. बेदाणा निर्मिती करणाऱ्या युनिटमध्ये परप्रांतीय लोक मोलमजुरीसाठी येतात. तसेच द्राक्ष वाहतूक करणारे व बागेत काम करणारे अशा अनेकांचे पोट या व्यवसायावर चालू असते.
दादा नमस्ते.
नमस्ते.
चालू वर्षी म्हणण्यापेक्षा नेहमी बेदाणा निर्मितीचा व्यवसाय कुठल्या महिन्यापासून कुठल्या महिन्यापर्यंत आणि किती महिने चालतो?
जानेवारीपासून साधारण एप्रिल एंडपर्यंत हा बेदाण्याचा व्यवसाय असतो. चालू वर्षी पाऊस आणि हवामान आणि दर ह्या तिन्हीमुळं शेतकऱ्यांना भयानक फटका बसलेला आहे. त्यामुळं हा हंगाम 2 महिने लवकर संपा लागला आहे. आता हंगाम पूर्ण होत आला आहे. जास्तीत जास्त 2-4 दिवस चालू राहील, नाहीतर हंगाम संपत आलेला आहे. आणि पावसामुळं भयानक नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं. अवेळी पडलेल्या पावसामुळं भयानक नुकसान झालं आहे. एवढं होऊन पण पुढं बेदाण्याला दर नाही आहे. मार्केटला माल कमी असून दर मिळत नाही आहे. आता एखादी बातमी लावली जाते 300 रुपयाने विकला चालला आहे बेदाना, दर आहे दर आहे म्हणून, पण प्रत्यक्षात बेदाना 120 ते 150 रुपयाच्या दरम्यानच विकला जा लागला आहे, त्याच्यावर जात नाही.
125.
चालू वर्षी अवकाळी पडलेल्या पावसामुळे साधारणपणे 50 ते 70% द्राक्ष बागांचे गडकूज व मनी ब्रेकिंग होऊन अतोनात नुकसान झाले आहे.
काय एवढं रेट नाही बेदाण्याचं परवडणार नाही असं मला वाटायला लागलं आहे.
हां,
अजून हे तर आता पावसानं हे वातावरणामुळं काय समजेना झाले अजिबात.
आता किती आहे बेदाण्याचा रेट?
आता बुधवारी लावलो तो, बुधवारी 125 रुपये रेट झाला आहे.
किती? बर बर.
एक नंबर बेदाणा. मग कसं परवडणार? औषध खर्च हे ते सगळं कसं परवडणार आहे?
बेदाना करण्याचा खर्च आहे तो आहेच आहे, त्यात कमी जास्त काय वाढतोय पण खर्च कमी होत नाही आहे. पण बेदाण्याचा रेट वाढत नाही आहे.
जो बेदाणा तयार करायला जो खर्च, मजुरी, बाकीचे केमिकल, औषधं जे खर्च आहे तो आहे तेवढा आहे, त्यात वाढ होते आहे, पण बेदाण्यात वाढ होत नाही आहे, बेदाण्याच्या दराला वाढ होत नाही आहे. असा जर दर राहिला तर लोक बागा काढायला चालू करायला लागलेत, टिकणार नाही आहे. द्राक्षाचा धंदा टिकवायचा झाला तर बेदाण्याला दर हा मिळायला पाहिजे.
त्याचाच परिणाम बेदाणा निर्मिती व्यवसायावर झाला आहे. बेदाणा निर्मितीसाठी आवश्यक असणारे द्राक्ष मालाची उपलब्धता फारच कमी असल्याने यंदाचा हंगाम लवकरच आटोक्यात येताना दिसत आहे. हंगाम लवकर संपत असला तरी मार्केटमध्ये बेदाण्याची आवक म्हणावी तेवढी नसताना तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या अपेक्षेप्रमाणे बेदाण्याला दर मिळत नाही. चालू परिस्थितीमध्ये बेदाण्याला किमान 250 ते 300 रुपये दर अपेक्षित आहे. पाहूया आमच्या प्रतिनिधीसमोर.
मार्केटिंगची पण अवस्था हीच आहे. मार्केटिंगला पण दर नाही आहे. बेदानाकडं लोक जातात, तो पण बेदाण्या तो मार्केटिंगचा लांबडा होतो, विकला जात नाही, दर पडतोय, चालत नाही आहे. मग ह्याला काही ना काही तर गव्हर्नमेंटनं बघायला पाहिजे. बेदाण्याचा दर कसा वाढेल, काय करायला पाहिजे त्याच्यासाठी. बेदाण्याचा दर कमीत कमी 250 रुपये तर मिळायला पाहिजे, तर कुठं तर बाग द्राक्षवाले जिवंत राहतील, नाहीतर बागा सरळ तोडून टाकतील.
जीवनचा.
एक काळ असा येईल की द्राक्ष खायला मिळणार नाहीत आपल्या इथं.
मग राहिला प्रश्न आता काय बेदाण्यासाठी उपलब्ध असणारा माल. आज हे बेदाणा व्यावसायिक आहेत आणि यांचं म्हणणं काय, जानेवारी ते मे म्हणजे जवळ 4 ते 5 महिने चालणारा हा जो हंगाम आहे, चालू वर्षी फक्त 2 महिने हंगाम आहे आणि आता ह्या 2 दिवसात ते संपत आहे म्हणतात. याचा परिणाम काय तर अवेळी पडलेल्या पावसामुळे मार्केटमध्ये आता बेदाणा निर्मितीसाठी असणारी द्राक्षाची उपलब्धता पूर्ण कमी आहे आणि एवढं असताना देखील मार्केटमध्ये आज बेदाणाची उत्पत्ती कमी होऊन आवक देखील कमी आहे, पण त्या मानानं मग बेदाण्याचा दर नाही आहे. करणारे किंवा द्राक्ष उत्पन्न करणारे यांच्यासाठी बेदाण्याचा दर कमीत कमी 250 ते 300 रुपये कुठं तर स्थिर करण्यात यावा, तरच द्राक्ष बागायत टिकेल किंवा बेदाणे व्यवसाय निर्मिती करणारा टिकेल, तरच आपणाला भविष्यात द्राक्ष बघायला मिळते, अन्यथा द्राक्ष बघायला मिळणार नाही.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.